महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अखेर बहुप्रतीक्षित सरसकट शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना फक्त काही निवडक शेतकऱ्यांसाठी नसून राज्यभरातील बहुतांश शेतकऱ्यांना कव्हर करणारी आहे. यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, सरकारने सरसकट शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर पुढे बघूयात काय आहे. तर योजना सुरू करण्यामागील पार्श्वभूमी. तर मागील काही वर्षात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी निसर्गाच्या लहरीपणामुळे, अपुऱ्या पावसामुळे, तर कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळामुळे अतोनात नुकसान सहन केले आहे. या सगळ्या संकटामुळे शेतकऱ्यांनी आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत गेलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता, तर योजना कशामुळे सुरू केलेली आहे? तर अतिवृष्टी आणि दुष्काळामुळे आणि तुमचे नुकसान झालेले यामुळे ही योजना सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर पुढे बघूयात काय आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी सरकारकडे एकच मागणी केली, सरसकट कर्जमाफी हवी. याच मागणीला प्रतिसाद देत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यभरातील पात्र शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की मागं बच्चू कडू यांनी आंदोलन केलेलं होतं, त्यामुळे ही कर्जमाफी सरसकट कर्जमाफी हवी हेच आंदोलन केल्यामुळे ही कर्जमाफी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर पुढे बघूयात, तर काय आहे ही कर्जमाफी योजना. तर सरसकट शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकारने ठरवले आहे की 2 लाख रुपयापर्यंतचे अल्पमुदतीचे शेती कर्ज शुद्धपणे माफ करण्यात येणार आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, 2 लाख रुपयापर्यंतचे अल्पमुदतीचे शेती कर्ज माफ करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ज्यांनी 31 मार्च 2024 पर्यंत कर्ज घेतले आहे आणि वेळेत परतफेड करू शकले नाहीत ते शेतकरी या योजनेत पात्र ठरणार आहेत. आणि या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारच्या जाती, वर्ग किंवा जिल्ह्यांची मर्यादा ठेवण्यात आलेली नाही मित्रांनो. बघू शकता, याच्यामध्ये कोणतेही ST, SC, OBC करण्यात आलेलं नाही, सर्वांना ही शेतकरी कर्जमाफी मिळणार आहे. तर नवीन लिस्ट म्हणजे काय? तर मित्रांनो, सरकारने योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करायचे ठरवले आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी म्हणजेच लिस्ट तयार करण्यात आली आहे. तर पहिल्या टप्प्यात काय आहे बघूयात. तर पहिल्या टप्प्यामध्ये आहे 15,000हून अधिक शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध झाली आहे. ही यादी गावनिहाय, तालुकानिहाय तयार करण्यात आली आहे. संबंधित बँका व प्रशासन यांच्याकडून पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करून ही यादी तयार केली आहे. तर पुढील टप्प्यात काय आहे बघा, आणखी लाखो शेतकऱ्यांची या नावे या यादीमध्ये समाविष्ट होणार आहेत. तर सरकारने सांगितले आहे की ही प्रक्रिया पारदर्शक आणि डिजिटल स्वरूपात होणार आहे. तर मित्रांनो, इथे पात्र शेतकरी बघा, ज्यांनी शेतीसाठी कर्ज घेतले आहे, आणि दुसरे आहे ज्यांचे कर्ज 2 लाख रुपयापेक्षा कमी आहे, आणि तिसरे आहे ज्यांनी यापूर्वी सरकारकडून कर्जमाफी घेतली नाही.
काही विशेष बाबतीत अपवाद. तर इथे बघू शकता 4 नंबरला ज्या शेतकऱ्यांची जमीन त्यांच्या नावावर आहे. तर इथे बघू शकता अपात्र शेतकरी. तर इथे ज्यांच्याकडे मोठी प्रमाणात जमीन 10 हेक्टरपेक्षा अधिक, म्हणजे मित्रांनो ज्यांच्याकडे 10 हेक्टरपेक्षा अधिक आहे त्यांना ही कर्जमाफी मिळणार नाही. आणि दुसरं आहे शेतकरी असूनही लक्ष्मीबाई योजना, पेन्शन योजना, सरकारी नोकर या गटात येणार आहे. तर इथे बघू शकता जे लक्ष्मीबाई योजनेचा लाभ घेत आहेत त्यांनाही योजनेची फायदा मिळणार आहे मित्रांनो, कर्जमाफी मिळणार नाही. आणि जे पेन्शन योजना, सरकारी नोकरी या गटात येणार आहेत, म्हणजे ज्यांना पेन्शन मिळत आहे आणि सरकारी नोकरी आहे त्यांना ही योजना मिळणार नाही. आणि ज्यांच्याकडे महागड्या चारचाकी गाड्या, फार्म हाऊस किंवा वार्षिक उत्पन्न 10 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना पण ही कर्जमाफी मिळणार नाही. तर लिस्ट तपासायची कशी? तर इथे बघू शकता प्रत्येक तालुक्यातील कृषी विभाग व बँक शाखा लिस्ट लावणार आहेत. तर मित्रांनो तुमच्या तालुक्यातील कृषी विभाग किंवा तुमच्या जी बँक आहे त्या बँक शाखा लिस्ट लावणार आहेत. तर शेतकरी आपली नावं लिस्टमध्ये आहे की नाही हे आधार क्रमांक किंवा 7/12 पण पाहू शकता आणि तुम्ही कर्ज खाते नंबरच्या आधारे पण तपासू शकता. आणि दुसरं आहे ग्रामपंचायत कार्यालयातही यादी लावण्यात येणार आहे, म्हणजे जी काय तुमची ग्रामपंचायत असेल त्यामध्ये पण यादी लावण्यात येणार आहे. आणि तुम्ही शासनाच्या अधिकृत पोर्टलवर बाह्य लिंक न देता सांगायस झाल्यास तुमच्या जिल्ह्याच्या कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क करा. म्हणजे तुमचं जे काही कृषी विभाग आहे त्या तालुक्यातील कृषी विभागाशी संपर्क करा मित्रांनो. एक आहे स्थानिक कृषी सहाय्यकडे संपर्क साधा आणि दुसरं आहे आवश्यक कागदपत्रे जमा करा मित्रांनो. तर कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत हे बघा. तर 7/12 उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, कर्जाची माहिती हे कागदपत्रे मित्रांनो लागणार आहेत. कर्जाची माहिती म्हणजे काय तर इथे बघा. तर 3 म्हणजे बँकेकडून मिळालेले कर्ज स्टेटमेंट आणि 4 म्हणजे अर्ज भरून जमा करावा लागेल आणि 5 आहे यानंतर पात्रता पडताळणी होऊन तुमचं नाव पुढच्या लिस्टमध्ये येईल मित्रांनो. राजकीय आणि सामाजिक परिणाम. तर इथे बघू शकता राजकीय आणि सामाजिक परिणाम काय आहे. ही योजना केवळ आर्थिक दिलासा नाही तर राजकीयदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. अनेक राजकीय पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख केला होता. ही योजना त्वरित लागू केल्यास ग्रामीण भागात सरकारविषयी विश्वास वाढेल, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवण्यात येईल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती मिळेल. आर्थिक व्यवस्थापनाचे आव्हान. राज्य सरकारवर यामुळे काही हजार कोटीचा भार येणार आहे. त्यामुळे अंमलबजावणी करताना खालील गोष्टीची काळजी घेतली जाणार आहे मित्रांनो. तर ती गोष्टी काय आहेत आपण पाहून घेऊयात. टप्प्याटप्प्याने निधी वाटप. तर मित्रांनो बघू शकता बँक आणि शासन यामधील समन्वय आणि दुसरं आहे लाभार्थीची पडताळणी आणि तिसरं आहे गैरफायदा घेणाऱ्यावर कारवाई करण्यात येणार आहे. तर इथे बघू शकता शेतकऱ्यांसाठी काय फायदे होणार आहेत. तर एक म्हणजे कर्जमुक्तीमुळे मानसिक तणाव कमी होईल, दुसरं आहे नवीन पीक घेण्यासाठी निधी उभारणे शक्य होईल आणि तिसरं आहे आत्मनिर्भरतेकडे पावले टाकता येईल आणि चौथा आहे बँकेच्या त्रासामुळे मुक्ती मिळेल.
ते निष्कर्ष काय आहे बघा. तर सरसकट शेतकरी कर्जमाफी ही केवळ एक योजना नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवनात नवचैतन्य निर्माण करणारा एक ऐतिहासिक निर्णय आहे. ही योजना योग्य पद्धतीने राबवली गेल्यास महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कोणत्याही योजनेची सर्वात अगोदर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलच्या बेल आयकॉनला नक्की दाबा आणि घंटेला नक्की दाबा मित्रांनो, आणि सबस्क्राईब आणि लाईक ही नक्की करा. तर मिळू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.